नाही रसिक, ना कधी पाहिली ना कधी देखिली. कोणाला पण
दशानन रावणाचा सेनानी चौबलासुर अशी माझ्या देहाला संज्ञा.
अश्व आपण वंदन केलात का?
सांगेल प्रथमतः आपलं नामविधान.
हम्म? धनुर्धारी पार्थ म्हणून ज्याची गणना केली गेली तो धनुर्धारी पार्थ नेत्रासमोर उभा आहे.
धनुर्धारी पार्थ
हम्म.
अश्व आम्हीच बंधन केलेलं आहे एकाच गोष्टीसाठी.
का म्हणून? कोण्या कारणास्तव?
त्याच्या मस्तकी रेखाटलेली पत्रिका एक कारण आणि दुसरा कारण, ज्या त्रेता युगाच्या ठिकाणी माझ्या महाराजांचा घात जो तुमच्या या द्वापार युगाच्या ठिकाणी आठव्या अवताराने नटनाटकी झालाय तो नटलेला तो गोपाल कृष्ण त्या अवतारामध्ये माझ्या दशानन रावणाचा ज्याने घात केला त्या घाताचा सूड घेण्यासाठी हे दुसरं कारण.
हा, दुसरं कारण प्रथम घेऊया.
हा
आता जरा पेटवूया, थंड झालं सगळं. मला सांग, राम रावण युद्ध झालं होय ना?
काय? हो हो,
तू कुठं होतास?
मी निद्रा घेत होतो.
झोपला होतास,
होय, भैरवनात
भैरवनाथ झोपला होतास.
आठ लक्ष वर्ष.
आठ लाख वर्ष झोपला.
हो,
मग त्यावेळी त्याचा जाप प्रभू रामचंद्रांना का विचारला नाही?
कारण माझ्या मृत्यूपासून मला संरक्षण करायचं होतं म्हणून तिथं झोपलो.
वैकुंठीच्या नारायणाचा अवतार म्हणजे प्रभू रामचंद्र, त्याच वैकुंठीच्या नारायणाचा अवतार म्हणजे गोपाल कृष्ण, होय ना?
सत्य आहे, सत्य आहे. हो
मग त्या जगत पालक महाविष्णूकडून थोडक्यात तुला मरण आहे, होय ना? मग असं असताना अट्टास का करतोयस?
होय, जगत पालक महाविष्णूकडनं मला मरण आहे
हा,
हे सत्य नाहीये.
मग
कारण ज्या त्रेता युगाच्या ठिकाणी ज्याला रामावतार धारण केला त्याच्याकडून मला मरण होतं, म्हणून त्या मरणाच्या भीतीनं मी या भैरवनात झोपून राहिलो.
हा, वारे पळकुट्या म्हणजे तू पळकुटेस.
हे आहेच मी ते पलायन केलं म्हणून हे सामर्थ्य मी इथं गाजवतोय या द्वापार युगात.
वा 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 वा. हा, होय होय होय. या द्वापारयुगात तुझे पराक्रम दाखवतोयस, पण लक्षात ठेव, जो भ्याड पळून आला त्यानं वीर म्हणून सांगू नये.
होय काय हो ए भ्याड म्हणू नकोस.
काय कशाला?
भ्याड असतो हे रणशिंग फुंकलं नसतं.
हा, रणशिंग फुंकलं असत.
हो, भ्याड असतो तिथं झोपून राहिलो असतो.
हा हा, झोपूनच होतास ना?
तुम्हाला झोपूनच होतो.
होय ना? मग भ्याड ना
भ्याड द्वापारयुगात मला पराक्रम दाखवायचे होते म्हणून पुनश्च जागृत झालो आणि हे पराक्रम मला या द्वापारयुगात दाखवायचे.
हा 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 राहता राहिला प्रश्न. अश्व आमचा बंदिवान केलास?
हो अश्व देईन.
अश्वपत्रिका वाचली होतीस?
हो.
कोणती होती?
जो कुणी पराक्रमी शूरवीर योद्धा असेल त्यानं अश्वाचं बंधन करावं.
तुम्हाला वाचता येत नाही असं मी म्हणेन.
कसं काय?
याला कारण आहे, त्या कनकपत्रिकेत व्यवस्थित मजकूर रेखाटला होता.
सकोंड. हा हा कोणता?
कोणतं माहितीये का? युधिष्ठिरे मांडला श्रीयाग, त्या निमित्ते सोडिला हा कुरंग, पार्थाचे रक्षणासी सांग त्याचे श्रीरंग सहाय्यकारी. जो नृप नृप, तू नृप आहेस,
मी नृप नाही. मी कुठे सांगितलं तुला मी नृप आहे?
ऐक, जो नृप असे बलाढ्यपूर्ण त्यानेच बंधन करावा हा श्याम कर्ण.
हा हा हा
युद्ध करुणी अर्जुन रणी सोडविला निजबळे.
हा
अर्थात जो राजकर्ता आहे त्यानं तो बंदिवान करावा.
हा
तू राजकर्ता आहेस का?
हा हे मी राजकर्ता नाही, पण ज्या राज ज्या राजकर्त्याचा शेवट झाला त्याचा सेनानी म्हणून मी होतो, म्हणूनच त्या राजकर्त्याच्या वधाचा सूड घेण्यासाठी तो अश्व मी बंधन केलं.
हा, मग कोणत्या आधारे तू अश्वबंधन केलंयस? हा
कारण जो द्वापारयुगाच्या ठिकाणी कृष्ण म्हणून नटलाय तो मला हवाय.
बोल. हा, मुळीच मिळणार नाही.
तुमच्याशी माझं वैरत्वच नाहीये.
मग वय नसेल तर अश्व स्वाधीन कर.
कारण त्या कृष्णाला इथपर्यंत घेऊन ये.
केव्हा जर का कृष्णाला तुला गरज असेल, कृष्णाची जर का तुला गरज असेल, द्वारकेपर्यंत चाल, कार्य होईल, पूर्ण होईल.
हो हो मुळीच नाही. द्वारकेपर्यंत गेलोही असतो, द्वारकेपर्यंत जायचं असतं तर हे रणशिंग फुकलं नसतं.
हा, म्हणजे आता अजून सुद्धा केवळ भ्याडाप्रमाणे कृत्य करतोयस. अरे धर्माचा पुरस्कर्ता नेत्रासमोर उभा आहे, याचं तरी गांभीर्य असू द्या.
अरे धर्मा धर्मावरून कोकलू नका. प्रत्येक वेळी अधर्मानं वागण्यासाठी तत्पर झालात. धर्माचे पुरस्कर्ते म्हणून तुम्ही सांगूच नका.
काय अधर्म केला
एकच महारथी कर्ण, जो अंगराज कर्ण, जो पहिला पांडव, तो अंगराज कर्ण त्याच्या रथाचं चक्र खाली लुपलं असताना, तो निशस्त्रीय असताना त्याच्यावरती बाण तू चालविलस, तो कुठला रे तो धर्म?
मला सांग. मी धर्माचा पुरस्कर्ता म्हणालो, सहज प्रश्न केलास.
हा हा
म्हणे कर्णाला मी अधर्मानं मारेल.
अरे हुशार आहेस तू, मला माहिती आहे.
मी पहिल्यापासूनच हुशार आहे. तू झोपला होतास किती वर्ष हे तुला कळलं कसं?
आठ लाख. कोणाला ऐकून माहिती आहे, ऐकून माहिती, ऐकून माहिती आहे.
तू त्रेत काही बोलू नकोस. हा, काही बोलू नकोस. तू द्वापारयुगात झोपलास त्रेतायुगात झोपलास, द्वापारयुगात उठलास, हे स्वप्न पडलं होतं तुला काय?
हो, अरे ए आता सांगतोय मला कसं समजलं.
हे शब्दांचे खेळ दुसऱ्या समोर
ज्यानं आता ऐक, प्रश्नाचं उत्तर देणार आहे, बरोबर असलं तर बरोबर म्हण, चुकीचं असलं तर चुकीचं म्हण.
काय? हा हा
ज्यावेळी द्वापार युगात मला जो उठविण्यासाठी तत्पर झाला तो देवतांचा अनुयायी ब्रह्मतनय नारद.
कोण तो? हा मग त्या हा बोल.
त्या नारदानं हे सारं ज्ञान मला तिथं दिलं.
मग त्या देवर्षींनी रावण मेला हे सांगितलं सांगितलं मग तू गप्प का?
हा हो सांगितलं, म्हणूनच सांगितलं.
काय?
ते म्हणाले अरे एवढा दिवस का झोपलास?
हा
त्रेतायुग संपला, द्वापारयुगाला सुरुवात झाली.
हा
ज्या त्रेतायुगामध्ये ज्या रामानं तुझ्या रावणाचा घात केला तो द्वापारयुगात भगवान कृष्ण म्हणून नटलेला आहे.
आता तुला अर्धवट माहितीये, मी कर्णाला मारिलं नाही,
हा मग कोणी मारलं?
कृष्णानं मारिलं.
हा सारं खापर त्याच्या मस्तकी फोडू नका.
हो. ए बाबा, तुला काही माहित नसेल, उगाच वाद घालू नकोस.
काय हा काही झालं तरी कृष्णाला केलं, हे झालं तरी
मी कर्णावर बाण सोडिला, मी कर्णावर बाण सोडिला, पण कर्ण मेला नाही.
हा
कृष्णानं ब्राह्मणाचं स्वरूप धारण करून कर्णाजवळ गेले.
हा
दानशूर कर्णाजवळ ती त्याच्या दातात असलेली हिरकणी मागून घेतली दान म्हणून.
हा
त्यावेळी कर्ण मेला. उगाच काही बोलू नकोस.
वारे हे सारं खापर त्या देवावरती फोडण्यासाठी तत्पर झालं.
अरे नो, अरे केलं ते केलं.
अधर्माला वागलं, जिथं कृष्ण आहे तिथं धर्म आहे असं सांगून कोकणून मोकळे झालं.
हा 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 काय ते एक कशाला हजार सांग.
यावेळी तुम्हाला एकच सांगू इच्छितोय प्रमदासूर, अश्वाची मुक्तता होणार नाही.
अश्व मुळात मुळात अश्वबंधन करण्याचा अधिकार तुला नाही, त्या ते अश्व घेतल्याशिवाय राहणार नाही.
कृष्णाला इथपर्यंत घेऊन या, अश्वाची मुक्तता होणार नाही. अश्व मी बंधन केलेला आहे, शक्ती सामर्थ्याच्या जोरावरती तुम्ही घेऊन जाऊ शकता.
हा मग जर का तुला शस्त्राला हात घाबरा घालायला भीती वाटत असेल, सुरुवात मी केलेली आहे.
शाबास,
साष्टांग शुद्ध ज्ञान राहा, शुद्ध ज्ञान राहा,
सगळ्यांना घाबरलेला प्रमदासूर आहे.
राहा, ज्ञान राहा, शुद्ध ज्ञान राहा. कुमार भयते नाना तिथी, कुमार भयते, कुमार भयते, कुमार भयते.
नारायण
आहा आकल्पायुष व्हावे तया कुळा, आकल्पायुष व्हावे तया कुळा, माझिया सकळा हरिचा दासा, माझिया सकळा हरिचा दासा. आकल्पायुष व्हावे तया कुळा. आहा, अहंकाराचा वार लागो रारसा, अहंकाराचा वार लागो रारसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी, माझ्या विष्णुदासा भाविकासी, आकल्पायुष व्हावे तया.
हा, मी काय करू शकतो हे मला ठाऊक आहे.